नमस्कार मित्रांनो, आज 1 मार्च 2025 रोजी जी अर्थशास्त्राची परीक्षा झाली, या अर्थशास्त्राच्या परीक्षेची जी उत्तरपत्रिका आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आज. जसं की प्रश्न क्रमांक पहिला अ, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. यामध्ये पहिल्याचं उत्तर मागणी, दुसऱ्याचं उत्तर मागणी ठेवी, तिसऱ्याचं उत्तर घसारा, चौथ्याचं उत्तर एकक लवचिकता आणि पाचव्याचं उत्तर व्यापार तोल. तसंच प्रश्न क्रमांक 1 ब, सहसंबंध पूर्ण करा. यामध्ये अंतर्गत व्यापार, गृह व्यापार, तर आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजेच बाह्य व्यापार. इथे एकच किंमत ही पूर्ण स्पर्धेमध्ये असते, तर भिन्न किंमत ही मक्तेदारीमध्ये असते. यानंतर आपल्याला इथे SBI म्हणजे व्यापारी बँक, तर RBI ही मध्यवर्ती बँक बघायला मिळेल. इथे उत्पन्न पद्धत म्हणजे घटक पद्धती आहे, तर उत्पादन पद्धत म्हणजे ही विभाजन पद्धती आहे. आर्थिक तेजीच्या कालखंडामध्ये शिलकीचं अंदाजपत्रक वापरतात, तर आर्थिक मंदीच्या काळात किंवा कालखंडामध्ये तुटीचे अंदाजपत्रक वापरलं जातं. क बघा, विसंगत शब्द ओळखा. यामध्ये टिकाऊ वस्तू तर फर्निचर, कपाट, धुलाई यंत्र, यामध्ये मासे हे टिकाऊ वस्तू नाही आहेत. तसंच खर्च संकल्पना, एकूण खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च, पण ही जी विक्री खर्च आहे हे आपल्याला विसंगत आहे असं सांगता येईल. कायदेशीर मक्तेदारीमध्ये ओपेक ही एक संघटना आहे, त्यामुळे ही कायदेशीर मक्तेदारीमध्ये येत नाही. तसंच आर्थिक कल्याणाचे सिद्धांत, यामध्ये उत्पन्न व रोजगार सिद्धांत हा विसंगत शब्द आपल्याला सांगता येईल. त्यानंतर मागणी नियमाचे अपवाद, यामध्ये श्रमाचा पुरवठा हा मागणीचा अपवाद नसून तो श्रमाचा अपवाद आहे. तर पुढे ड, खालील विधाने पूर्ण करा. यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र या संज्ञाचा वापर करणारे नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश. पुढे जाऊया. जेव्हा जेव्हा पुरवठा वक्र वरच्या दिशेने जातो तेव्हा त्याचा असणारा उतार हा धनात्मक स्वरूपाचा असतो. किंमत निर्देशांकाचा उपयोग हा वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचे मापन करण्यासाठी केला जातो. विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या कारण त्या उद्योग, कृषी आणि इतर मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करतात.
याच्या पुढे आहे सरकारचे अनिवार्य म्हणजे सक्तीचं कार्य, तर अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखणं हे सरकारचं अनिवार्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक 2 अ, आता याच्यामध्ये संकल्पना ओळखायची आणि ती स्पष्ट करायची. तर पहिली जी संकल्पना आहे ती आहे एकूण प्राप्ती आणि तिचं स्पष्टीकरण आपण लिहू शकतो. वस्तूच्या विक्रीनंतर उद्योग संस्थेला मिळणारी एकूण रक्कम म्हणजेच एकूण प्राप्ती होय. तर अशा स्वरूपात ते सांगता येईल. पुढे जाऊया आपण. 2 नंबरची जी संकल्पना आहे ती आहे स्वयंउपभोग, तिचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. 3 नंबर स्थूल अर्थशास्त्र, याच्यामध्ये त्याची व्याख्या तुम्ही लिहू शकता. चौथ्या नंबरची जी संकल्पना आहे ती संयुक्त मागणी, म्हणजे दोनपेक्षा जास्त वस्तू जर एकत्र आपण मागणी करत असू तर त्याला संयुक्त मागणी म्हणता येईल. आणि पाचव्या नंबरची जी संकल्पना आहे ती आहे उपयोगिता, म्हणजेच वस्तूमध्ये असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता असं लिहू शकता. यानंतर फरक स्पष्ट करा हा प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये पहिला सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याच्यामध्ये दोघांची व्याख्या लिहिता येईल, त्यांची वैशिष्ट्य वेगवेगळी आहेत आणि ते स्पष्ट आपल्याला करता येईल. संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी याच्यामध्ये त्यांच्या व्याख्या लिहिता येतील, आकृती काढता येईल, सूत्र सांगता येईल. संख्यात्मक निर्देशांक आणि मूल्य निर्देशांक यामध्ये सुद्धा त्याची व्याख्या आहे, सूत्र आहे. अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज याच्यामध्ये पण त्यांची व्याख्या, कर्जाचे स्वरूप म्हणजे हे कुठून घेतलं जातं, अंतर्गत कर्ज हे देशातल्या देशात घेतात, बाह्य कर्ज हे देशाच्या बाहेर घेतलं जाईल. आणि हे चलन कसं त्यांचं असतं, तर अंतर्गत चलनामध्ये एकच चलन असतं आणि बाह्य अंतर्गत कर्जामध्ये एकच चलन असतं, तर बाह्य कर्जामध्ये वेगवेगळी चलनं असतात, आंतरराष्ट्रीय चलनांचा त्यात समावेश होईल. पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ, तर यामध्ये त्याची व्याख्या लिहिता येईल, आकृती आहे, काही फरक आहेत ते लिहिता येतील. पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 3. पहिला आहे सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास, किंमत सिद्धांत, आंशिक समतोल गृहीतांवर आधारित किंवा विभाजन पद्धत अशी ती 4 वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. व्यापारी बँकांची कार्य स्पष्ट करा. यामध्ये ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, सहाय्यक कर्ज किंवा सहाय्यक कार्य आणि पतनिर्मिती करणे ही त्यांची कार्य आहेत. काळानुसार बाजाराचे प्रकार स्पष्ट करा. अत्यल्प काळ म्हणजे एक दिवस किंवा एक आठवडा, अल्पकाळ म्हणजे एक वर्ष, दीर्घकाळ म्हणजे 5 वर्षापर्यंतचा कालावधी, तर अतिदीर्घकाळ म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्तीचा कालावधी. यानंतर एक गणित आहे की ज्यामध्ये या आकडेवारीचा किंमत निर्देशांक काढायचा होता, तर किंमत निर्देशांकाचं सूत्र इथं लिहिलेलं आहे आणि याच्यामध्ये जेव्हा तुम्ही याची बेरीज कराल त्यावेळेस तुम्हाला अशा स्वरूपाचं उत्तर मिळेल, ज्याचं उत्तर आहे 120. यानंतर आपण पाचवा प्रश्न, पाचव्या प्रश्नामध्ये भारतातील विदेशी व्यापाराची भूमिका कोणत्याही चार मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा असा प्रश्न आहे. तर हे मुद्दे परकीय चलन प्राप्ती, गुंतवणुकीला प्रोत्साहन, श्रम विभागणी आणि विशेषीकरण आणि किंमत पातळीतील स्थैर्य असे मुद्दे आपल्याला सांगता येतील. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा, सहमत की असहमत ते सकारण स्पष्ट करायचं आहे. यामध्ये पहिलं जे आहे, मागणी वक्र हा डावीकडून उजवीकडे वरून खाली येतो, ते या विधानाशी मी सहमत आहे. आणि मग तो किंमत आणि मागणी याच्यामध्ये व्यस्त संबंध असतो आणि मग ते किंमत वाढली की मागणी कमी होते, किंमत कमी झाली की मागणी वाढते, याच्यावरून तो आपल्याला स्पष्ट करता येईल. दुसरा जो आहे, निर्देशांकांना कोणत्याही मर्यादा नसतात किंवा नाहीत, तर हे मी असहमत आहे. आणि त्याच्या मर्यादा आहेत, नमुन्यावर आधारित असतो, आकडेवारीवर आधारित असतो, निर्देशांकाचा चुकीचा उद्देशसुद्धा असू शकतो किंवा सूत्राची उणीव जाणवते, अशा काही मर्यादा त्याला आहेत. तिसरं आहे, मागणीची लवचिकता अनेक घटकावर अवलंबून असते. तर यामध्ये बघा, याला आपण सहमत आहोत असं उत्तर येईल. आणि ही जी लवचिकता आहे ते वस्तूचं स्वरूप काय आहे, पर्यायी वस्तूंची उपलब्धता किती आहे, वस्तूंचे अनेक उपयोग असतात किंवा व्यसनाच्या वस्तू आहेत, तर त्यांच्या संदर्भात आपण ते मुद्दे लिहू शकतो. पुढे पुरवठा नियमाला काही अपवाद आहेत, तर हो, मी या विधानाशी सहमत आहे, कारण पुरवठा नियमाला श्रमाचा पुरवठा, कृषी उत्पादने, रोख रकमेची गरज, नाशवंत वस्तू असे काही अपवाद आहेत. आणि पाचवा नंबर आहे की भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो, तर हो, या विधानाशी मी सहमत आहे. आणि दीर्घकालीन मुदतीची बचत किंवा समभाग भांडवल पुरवणे, परिचालन कार्यक्षमता, त्वरित मूल्यांकन, समन्वय असे काही मुद्दे आपल्याला त्यात सांगता येतील. पुढे प्रश्न क्रमांक पाचवा, तक्ता आकृती आणि उतार्यावरचे प्रश्न. त्यातील पहिला जो आहे, एक तक्ता दिला आहे, आपल्याला बाजार मागणी किलोमध्ये दर्शवायची आहे. यामध्ये या सर्व जे 5, 10, 15 हे जे उपभोक्ते आहेत अ, ब, क यांची ही जी किलोमधील मागणी आहे ते आपण प्लस केली आणि इथे लिहिली 30, यांची परत जी बेरीज होईल ती 45, 60 आणि 75. हे आपण पहिलं परिपत्रक पूर्ण करून घेतलं. आणि याच्यानंतर आपल्याला आकृती काढायची आहे. तर ही आकृती बघा, अ क्ष अक्षावरती आपण बाजार पुरवठा किंवा सॉरी बाजार मागणी दर्शवणार आहोत आणि इकडे अ य अक्षावरती किंमत दर्शवणार आहोत. तर अशा स्वरूपात बाजार मागणी वक्र आपल्याला वरून खाली गेलेला काढता येईल.
पुढे आहे 2 नंबर, यामध्ये एक आकृती दिली आहे आणि हे काही प्रश्न आहेत किंवा ही सूत्राच्या पुढे लिहायचं आहे. ह्या सूत्राचा अर्थ होतो एकक लवचिक मागणी, याच्यावरून कळतं जास्त लवचिक मागणी, कमी लवचिक मागणी. इथे प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये क्ष अक्षावरती वस्तूची मागणी दर्शवलेली आहे आणि य अक्षावर वस्तूची ही जी किंमत आहे ती दर्शवलेली आहे. पुढे जाऊया, एक उतारा आहे आणि त्या उतारावरचे प्रश्न आहेत. तर हा प्रश्न आहे, कोणत्या ॲक्टनुसार बाजारपेठा नियंत्रित केल्या गेल्या? तर 1939चा Bombay agriculture product market act, तर याच्यानुसार ते पहिलं उत्तर आपल्याला इथं लिहिता येईल. तर दुसरा जो प्रश्न आहे तो आहे प्राथमिक आणि दुय्यम बाजारपेठेतील चुकीची मानके कोणती आहेत? तर इथे बघा चुकीची मानके असं दिलं आहे, जसे की रोखीचे व्यवहार आहेत, कमी वजनं, जास्त बाजार शुल्क, अनधिकृत कपाती आणि याच्यामध्ये यंत्रणेचा काही अभाव आहे. हे तुम्ही उत्तर लिहू शकता. हे तुमचं स्वमत आहे, वरील उतार्याविषयी आपले मत काय आहे ते लिहायचं आहे. तर प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं आणि त्याची ती माहिती त्यात लिहायची. आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6वा, सविस्तर उत्तरे लिहा. अतिशय सोपी अशी प्रश्नपत्रिका होती, ज्यामध्ये पहिला आहे घटत्या सीमांत उपयुक्तता सिद्धांत स्पष्ट करा आणि ते गृहीतासह स्पष्ट करायचं आहे. तर याचं अपेक्षित उत्तर असं आहे की पहिल्यांदा प्रस्तावना लिहिली गेली पाहिजे, मग विधान लिहिलं गेलं पाहिजे, त्याचा तक्ता, त्याची आकृती, गृहीतकं लिहिली गेली पाहिजेत आणि थोडक्यात अपवादसुद्धा स्पष्ट करायचे आहेत, म्हणजे समारोप पूर्ण होऊन आपल्याला 8 पैकी 8 मार्क मिळतील. तसंच राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ सांगून राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हा दुसरा प्रश्न होता, ज्याच्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या लिहावी लागेल, सूत्र, त्याचा अर्थ सांगावा लागेल आणि काही वैशिष्ट्ये आहेत, जसं की स्थूल आर्थिक संकल्पना आहे, अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य त्यात दर्शवले जाते, निव्वळ समग्र मूल्य आहे, विदेशी निव्वळ उत्पन्न आहे, आर्थिक वर्ष आहे, प्रवाही संकल्पना, पैशात व्यक्त केलेले मूल्य, अशी ही वैशिष्ट्ये सांगून शेवटी समारोप करावा. तर शेवटचा प्रश्न, शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं. तर सार्वजनिक खर्च म्हणजे काय हे सुरुवातीला थोडंसं सांगितलं पाहिजे, ही त्याची प्रस्तावना होईल आणि नंतर मग कारणे, शासन कार्यात वाढ, लोकसंख्येची वेगाने होणारी वाढ, वाढते शहरीकरण, संरक्षण खर्चात वाढ, लोकशाही शासन पद्धतीचा प्रसार, भाववाढ आहे, औद्योगिक विकास आहे, आपत्ती व्यवस्थापन आहे, अशा वेगवेगळ्या घटकांवरती शासनाला आता कार्य करायला लागतं आणि म्हणून त्याचा खर्च वाढलेला आहे. तर अशी ही प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरं आपण आज बघितली. ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपले येत राहतील. धन्यवाद.